हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पृथ्वीच्या आतल्या रहस्यमय प्रवासाला जाणार आहोत बरं का. तुम्हाला समोर दिसते ते फक्त पृथ्वीचे बाह्यरूप आहे, पण तिच्या अंतरंगात अनेक गुपिते दडलेली आहेत. चला तर मग माझ्यासोबत आज नक्की जाऊन बघूयात नेमके आहे तरी काय पृथ्वीच्या आत. अजिबात घाबरू नका हं. अरे हे काय दिसतंय समोर? हे तर मैदान, घरे, जंगले, शेती दिसत आहेत. पण हे आहे कशावर? तर हे आहे पृथ्वीच्या पृष्ठभागावर. मग तर आपणही राहतो याच पृष्ठभागावर. म्हणजेच पृथ्वीच्या या सर्वात बाहेरील स्तराला म्हणतात भूकवच. या भूकवचाची जाडी पाच ते चाळीस किलोमीटर पर्यंत असते. मात्र या भूकवचाचे दोन भागात वर्गीकरण करतात. आपण राहतो त्या भूपृष्ठाला म्हणतात खंडीय कवच, तर समुद्र व महासागर असलेल्या भूपृष्ठाला म्हणतात महासागरीय कवच. या दोन्ही भूकवचावर जमीन, पाणी, वनस्पती, प्राणी आणि आपले जीवन अस्तित्वात आहे. याच भूकवचाखाली असते प्रावरण. या प्रावरणाची जाडी दोन हजार नऊशे किलोमीटर असते. या प्रावरणाचे दोन स्तर असतात, उच्च प्रावरण व निम्न प्रावरण. या प्रावरणात शंभर किलोमीटर खोलीनंतर शिलारस कोठी असते. तेव्हा भूकंप होतो तेव्हा याच शिलारसात प्रचंड प्रमाणात ऊर्जा निर्माण झालेली असते. तेव्हा भूपृष्ठ हादरते. यालाच तर आपण भूकंप म्हणतो. तर याच शिलारसात जेव्हा ही ऊर्जा प्रचंड व मर्यादेपलीकडे जाते तेव्हा हा शिलारस भूपृष्ठ फोडून भूपृष्ठावर बाहेर फेकला जातो. यालाच आपण ज्वालामुखी म्हणतो. पुढचा घटक आहे गाभा. पृथ्वीचा हा आतला स्तर आहे. याचेही दोन विभाग असतात, बाह्यगाभा व आंतरगाभा. बाह्यगाभा हा द्रवरूप असतो, तर आंतरगाभा हा घनरूप असतो. पृथ्वीचे चुंबकीय क्षेत्र आंतरगाभ्यामध्येच निर्माण होत असतात. विद्यार्थी मित्रांनो, जरा जपून हो, कारण यानंतर पृथ्वीचा केंद्रबिंदू इथून आपल्याला दिसणार आहे. तो अगदी जवळ आहे बरं का. भूपृष्ठापासून ते सहा हजार किलोमीटरवर आहे हा केंद्रबिंदू आणि या ठिकाणी पाच हजार अंश सेल्सिअस एवढे प्रचंड प्रमाणात तापमान असते बरं का. पण अजिबात घाबरू नका. आज आपण पृथ्वीच्या अंतरंगातील गुपिते पाहिले बरं का. तसेच भूकंप व ज्वालामुखी कुणामुळे होतो हेही पाहिले. म्हणजेच यासारख्या नैसर्गिक घटनांचे रहस्य जाणून घेतले. यापुढेही आपण पुढच्या भागात पृथ्वीच्या अंतरंगातील खनिजे, तापमान व जाडीविषयी जाणून घेणार आहोत व अधिकचा भूगोल व त्यामागील विज्ञान जाणून घेणार आहोत. चला तर मग माझ्या मागे सावकाश इथून बाहेर पडा हो. मग आज जरी घरी गेल्यानंतर खेळण्यातील मातीने पृथ्वीगोलाची प्रतिकृती काढा व त्याला छानसे रंगवा आणि प्रत्येक स्तर हा सविस्तर दाखवा. चला तर मग धन्यवाद.